ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गावाबाहेरील मुस्लिम धर्मीयांना कल्याणमधील खोणी गावात बंदी घालण्यात आली आहे. आज शुक्रवार असल्यानं मोठ्या प्रमाणात आजूबाजूच्या परिसरातील मुस्लिम धर्मीय खोणी गावात जात असतात. मात्र परिसरात महिलांवरील अत्याचार वाढत असून शहरामधून ग्रामीण भागात लव जिहादची प्रकरणं होण्यास वेळ लागणार नाही. त्यामुळे खबरदारी म्हणून गावातील मुस्लिम धर्मीय सोडून बाहेरील मुस्लिम धर्मीयांना ग्रामस्थांनी परतीचा मार्ग दाखवलाय. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी मानपाडा पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त गावात तैनात केलाय. शुभम साळुंखे, स्वानंद मीडिया, कल्याण.
दादा, काय सांगाल, आज तुम्ही नमाज पढायला विरोध केला आहे, नेमका काय कारण आहे?
आमच्या गावात प्रत्येक शुक्रवारी कमीत कमी दीड दोन हजार लोक बाहेरून नमाजीसाठी येतात. आज आजूबाजूतील शहरातील वाढत्या ज्या घटना आहेत, लव जिहाद असतील, लहान मुलींवर होणारा अत्याचार, आज गावामध्ये सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि आमच्या गावाची सुरक्षितता हीच आमची सुरक्षितता आहे. आम्ही त्या लोकांना सांगितलं की बाहेरील जे लोक येतात तुम्ही तुमच्या तिकडे व्यवस्था करा. आमचा स्थानिक लोकांना कोणत्याही प्रकारचा नमाजीसाठी विरोध नाही आमचा. फक्त आम्ही बाहेरच्या लोकांना गावबंदी आम्ही केलेली आहे आणि आम्ही पुढे करतच राहणार आहे. पोलीस प्रशासनाला आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य आहे, पुढे त्यांनी असंच आम्हाला सहकार्य करावं ही आम्ही प्रशासनाकडनं अपेक्षा करतो.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.